खऱ्या अर्थाने एक घरगुती लग्न होतं आणि त्या लग्नासाठी मी इथे आलो आणि त्यानिमित्ताने मी जिल्हाध्यक्षांना म्हटलं की प्रचाराचं काम चालू आहे, लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत, लग्नाचं काम दोन तासात आटपेल, पण मला पक्षकार्यापासून अख्खा दिवस लांब ठेवू नका. आणि मग या ठिकाणी असलेले आपल्या मालवण तालुक्यातल्या या महत्त्वाच्या सभेचा उल्लेख त्यांनी केला आणि निलेशजी मी सरळ या संधीचा फायदा घेतला, कारण मालवण तालुक्यातला माझं गावसुद्धा इथलंच आहे आणि त्यामुळे आपल्या तालुक्यात येऊन बोलण्याची संधी मिळाली आणि ती राणे साहेबांसमोर, तर एका मालवणी माणसाला दुसऱ्या मालवणी माणसाला ऐकायला जो आनंद मिळतो तो आपला आनंद आहे. आणि मी ज्याचा उल्लेख केला की माझे आवडते नेते यासाठी नाही म्हटलं तरी मला निवडणुका लढून निलेशजी दोन हजार साली मी पहिली निवडणूक लढलो, दोन हजार चोवीस आता आहे, दहा वर्ष नगरसेवक, तीन वर्ष विधान परिषद, दहा वर्ष आमदार, तेवीस वर्ष झाली आहेत. पण या तेवीस वर्षामध्ये आजपर्यंत मी बरेच नेत्यांशी संपर्क केला, जवळीक साधली, प्रेम मिळालं, पण या तेवीस वर्षामध्ये स्वतःच्या डब्यातलं जेवण घालणारा मुख्यमंत्री आणि नेता माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मी बघितलेला एकच आहे, त्या नेत्याचं नाव नारायण राणे साहेब. आणि याला दानत लागते, याला आपलेपण लागतं, याला संबंध लागतात. आणि राणे साहेबांचं विशेष ते आहे, ज्या माणसाशी त्यांनी संबंध केला, जवळीक केली, दोस्ती केली, आपलंपण केलं, त्याला दूर लोटत नाही. तो आपल्याशी संबंधित राहिला पाहिजे यासाठी आटोकाट प्रयत्न करतील आणि ते प्रयत्न सुद्धा मग स्वतःच्या खिशाला किती चाट लागेल त्याचा हिशोब ठेवणार नाही, काय द्यायला लागेल, काय करावं लागेल याचं मोजमाप करणार नाही. आजकाल मोजमाप काढणारी माणसं आहेत. मी त्या खासदाराचं नाव घेऊ इच्छित नाही दत्ताजी. आता मोजमाप याचा अर्थ चांगल्या अर्थाने घ्या, कारण आमच्याकडे ते वाकोल्याला आमदार होते, तिकडे त्याने आमच्या वाकोल्यातल्या बऱ्याच आमच्या माता भगिनींशी अशा पद्धतीचे व्यवहार केले की तिथल्या लोकांनी त्यांचं मोजमाप काढलं आणि मग ते इकडे आले.
आणि म्हणून टीकेने सुरुवात करायची माझी इच्छा नाही आहे, पण विषय मला राणे साहेबांचं संवेदनशील मन हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. विरोधी पक्षनेता, मुख्यमंत्री पदाधीश असलेला माणूस स्वतःच्या डाबा डब्यामध्ये एका कार्यकर्त्याला सांगतो, ये बस आणि जेव माझ्याबरोबर. म्हणजे जेव्हा दोन ताटं वाटली जातील त्यावेळेला माझ्या ताटात नंतर वाढ रे, पहिलं त्याच्या ताटात वाढ, पहिलं दुसऱ्याच्या समोरच्या ताटात गेलं पाहिजे. ही भूमिका असलेली नेते खूप कमी असतात. आणि म्हणून जसं निलेशजी तुम्ही सांगितलं, ती निवडणूक लोकसभेची आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्याच्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे, जो निवडून जाणार आहे तो मोदीजींचे हात बळकट करणारा गेला पाहिजे. आणि म्हणून पहिली विनंती आपल्या सगळ्यांना ही आहे की ही परिस्थिती आणू नका.